जेव्हा आपण जेव्हा आपल्याला घराचं काम करायचं असतं तेव्हा आपण इंजिनियरकडून, आर्किटेक्टकडून किंवा तुमच्या ओळखीचं कोणी असेल त्यांच्याकडून तुम्ही प्लॅन तयार करून घेता. तर ते किती स्क्वेअर फूट आहे किंवा तुम्ही अजून थोडंसं ओटा वाढवणार असेल तर किती स्क्वेअर फूट वाढणार आहे त्या दिलेल्या त्या स्क्वेअर फूटमध्ये, तर हे तुम्हाला काढायला थोडीशी अडचण येत असेल तर आज नंतर ती अजिबात अडचण येणार नाही. कारण की आज नंतर आपण एखादा प्लॅन असेल तर तो किती स्क्वेअर फूट आहे किंवा बनवलेला प्लॅनमध्ये थोडंसं अजून वाढवलं, जर मी लांबी रुंदी काहीतरी वाढवली, ओटा वाढवला, पोर्च वाढवला, तर अजून किती स्क्वेअर फूट वाढलं तेही तुम्हाला आज नंतर काढताच येणार. हे शंभर टक्के खरं आहे, यात अजिबात शंका घ्यायची नाही. तुम्ही ह्या व्हिडिओनंतर तुम्हाला स्क्वेअर फूट काढताच येणार, किती वाढवलं किंवा किती प्लॅन आहे. तर आलात योग्य ठिकाणी आलात. थंबनेलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय काय याचा अंदाज आलाच असेल. तर मूळ विषयाला हात घालण्याअगोदर सर्वात पहिले सवंसरकर सरांचे आभार की त्यांनी मला व्हिडिओ बनवण्यासाठी हा विषय दिला. त्यांनी माझ्या व्हॉट्सअपला होता की ह्या तीन संदर्भात त्यांनी मेसेज केला होता की स्क्वेअर फूट कसं करायचं. आता हा जो प्लॅन आहे हा प्लॅन मीच त्यांना दिलेला होता, याच्यावरती मी दिले होते डायमेन्शन, पण काय करायचं त्यांना थोडंसं ॲडिशन वाढवायचं होतं, त्यांना ओटा वाढवायचा होता, त्यांना पोर्च वाढवायचा होता, तर किती स्क्वेअर फूट अजून वाढते त्या संदर्भात त्यांचा त्या संदर्भात त्यांचे मेसेज होता. तर सगळ्यात पहिले आपण स्क्वेअर फूट म्हणजे काय ते समजून घेऊ. स्क्वेअर फूट स्क्वेअर फूट म्हणजे काय असतं, समजा तुमची एखादी जागा आहे ती किंवा एखादा प्लॅन आहे, तो प्लॅन आपण फूट ह्या एककामध्ये मोजला असतो. एकक म्हणजे काय, ती जागा आपण कोणत्या एककात मोजली आहे, जसे की मीटर असेल, सेंटीमीटर असेल, इंच असेल, फूट असेल. पण आपण जर जागा फूटमध्ये मोजली असता तर स्क्वेअर फूट काढणे सोपे होते, म्हणजे एका क्लिकमध्ये स्क्वेअर फूट निघते. फक्त आपल्याला काय करावं लागतं, दोन बाजूंचा गुणाकार करावा लागतो. आता दोन्हींचा जर गुणाकार केला, आता आपला समजा स्क्वेअर असेल किंवा रेक्टँगल असेल, तर स्क्वेअर किंवा रेक्टँगल असेल त्या शेपचं आपल्याला क्षेत्रफळ काढायचं ते सूत्र काय आहे, ते सूत्र एकदम सिम्पल आहे की पहिली बाजू गुणिले दुसरी बाजू, त्या दोन बाजूंचा गुणाकार करून डायरेक्ट तुमचं काय येतं, क्षेत्रफळ येतं. क्षेत्रफळ म्हणजेच काय, जर तुम्ही फूटमध्ये जर दोन बाजू मोजल्या असेल तर त्या दोन बाजूंचा गुणाकार केल्यानंतर तुम्हाला स्क्वेअर फूट भेटतं. म्हणजेच थोडक्यात आता यांनी विचारलेला प्रश्न, सवरकर सरांचा पहिला प्रश्न घेऊ, पहिला जो मेसेज तो घेऊ. तो मेसेजला आता आपण उदाहरण समजा, उदाहरण एक म्हणू. त्यांचं पहिलं उदाहरण काय, सत्तेचाळीस बाय सत्तावीस. म्हणजे आता तुमचा एक प्लॅन आहे, ह्या प्लॅनची एक बाजू तुमची सत्तेचाळीस फूट आहे, एक बाजू तुमची सत्तावीस फूट आहे, तर याचं किती स्क्वेअर फूट येईल किंवा किती स्क्वेअर फूट झालं हे तुम्हाला काढायचं. याचं उत्तर सिम्पल सिम्पल एकच गोष्ट लक्षात घ्या, स्क्वेअर फूट किंवा फीट स्क्वेअर म्हणजे काय असतं, हे एक एकक आहे. जेव्हा तुम्ही बाजू फीटमध्ये मोजता, मीटरमध्ये मोजलं म्हणजे स्क्वेअर मीटर येणार आहे, पण तुम्ही बाजू कशात मोजायला तर दोन्ही फीटमध्ये मोजायला, फूटमध्ये मोजायला, तर त्यांचा गुणाकार करून काय येणार आहे, स्क्वेअर फूट येणार आहे. आता पहिली बाजू किती आपली सत्तेचाळीस फूट आणि दुसरी बाजू किती आपली सत्तावीस फूट. सूत्र एकच जे तुम्हाला सांगितलं, बाजू गुणिले बाजू, पहिली बाजू गुणिले दुसरी बाजू, डायरेक्ट जे उत्तर येईल गुणाकार करून ते डायरेक्ट तुमचं स्क्वेअर फूटमध्ये. पहिली बाजू किती आपली सत्तेचाळीस फूट गुणिले बायचं जागी काय यायचं गुणिले सत्तेचाळीस फूट गुणिले सत्तावीस फूट, उत्तर किती आलं तुमचं बाराशे एकोणसत्तर स्क्वेअर फूट. म्हणजेच हे झालं तुमचं स्क्वेअर फूट. म्हणजे सत्तेचाळीस बाय सत्तावीस फूटचं जर तुमच्याकडे प्लॅन असेल तो किती झाला बाराशे एकोणसत्तर स्क्वेअर फूट.
अजून आपण त्यांचे दुसरा मेसेज घेऊ, दुसरा मेसेज आपण दुसरं उदाहरण समजू घेऊ. आता काय आहे, आठ बाय सत्तावीस फूट म्हणजे आता काय करायचं, सिम्पल तेच आठच्या जागी आठ फूट घेतला, बायच्या जागी गुणाकार घेतला आणि सत्तावीसच्या जागी सत्तावीस फूट, त्या दोन्हींचा गुणाकार केला, आठ गुणिले सत्तावीस, उत्तर आलं तुमचं दोनशे सोळा स्क्वेअर फूट. म्हणजेच काय झालं तुमचं दोनशे सोळा स्क्वेअर फूट आलं. आता अजून काय केलं त्यांनी, अजून एक तिसरी कमेंट होती, तिसरा मेसेज होता तेरा बाय आठ. म्हणजे काय तेरा बाय आठ म्हणजे त्यांनी आता तेरा बाय आठचा त्यांनी ओटा वाढवलेला होता, त्यांना ओटा वाढवायचा होता, तेरा बाय आठ करता येते, तर मग आता किती स्क्वेअर फूट होणार त्यांना ते पाहिजे होतं. आता सिम्पल तेच करायचं आहे, तेराच्या जागी तेरा घ्यायचा, बायच्या जागी गुणाकार घ्यायचा, आठच्या जागी आठ घ्यायचा, मग तेरा गुणिले आठ केलं तेरा ते एकशे चार, एकशे चार स्क्वेअर फूट. म्हणजे आता ह्यानंतर तुम्हाला हे स्क्वेअर किंवा रेक्टँगल शेपचा जर प्लॅन असेल तर क्षेत्रफळ काढता येणार यात शंका नाही. पण प्रत्येक वेळेस तुमच्याकडे असंच शेप असेल असं नाही, कधी कधी शेप थोडासा वेगळा होतो. आता तो वेगळा शेप असेल तर तो कसा काढायचा आता आपण तो बघू. समजा आता यांना मी जो दिलेला प्लॅन आपण तोच घेऊ. आता ह्या प्लॅनमध्ये थोडासा शेप काय आहे, पूर्ण एक स्क्वेअर किंवा रेक्टँगल याच्यात थोडेसे दोन तीन रेक्टँगल किंवा दोन तीन स्क्वेअर तयार झाले. आता ह्या प्लॅनमध्ये आता ह्या प्लॅनमध्ये डायरेक्ट आपण चाळीस फूट गुणिले सत्तावीस सत्तावीस फूट करून चालणार नाही, कारण वरती ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपलं काहीच बांधकाम नाही. आणि जर आपण या दोन्हींचा गुणाकार केला तर चाळीस गुणिले सत्तावीस तर काय होईल, ह्या जागेच पण त्या स्क्वेअर फूटमध्ये मोजला जाईल, पण त्या जागेचा आपण तिथं काही बांधकाम करतोय का नाही. मग जागा क्षेत्रफळमध्ये म्हणजे स्क्वेअर फूटमध्ये आणि ते चुकीचं होईल. त्यामुळे काय करायचं आपल्याला आपल्याला आवडेल तसे बॉक्स करून घ्यायचे, आवडेल तसे बॉक्स करा, रेक्टँगल करा, स्क्वेअर करा, आवडेल तसे करायचे. ही जागा फक्त जी काही असेल ही जागा फक्त आपल्याला त्या बॉक्समध्ये बसवायची, त्यांचं क्षेत्रफळ काय म्हणजे त्यांचं स्क्वेअर फूट काय आणि त्या सगळ्यांचं स्क्वेअर फूट ॲड करायचं, मग ते किती हो. आता आपण एकदम ॲक्युरेट कसं करायचं ते बघू. चला आता आपण सुरुवात करूया. अगोदर मी काय करतो, ही पस्तीस फूट गुणिले सत्तावीस फूट याला एक बॉक्स कन्सिडर करतो, ह्या बॉक्सचं क्षेत्रफळ काढतो. तेच पस्तीस गुणिले सत्तावीस केलं काय आलं होतं तुमचं नऊशे पंचेचाळीस आलं. पुढे ह्या किचन ओट्याचा जो स्क्वेअर फूट काढून घेतो, याला काय करतो डायरेक्ट तिथं मापच दिलेलं आहे. प्लॅन प्लॅन कसा वाचायचा यात जर तुम्हाला अडचण येत असेल तर मी प्लॅन वाचण्यावरती एक व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या की प्लॅनमध्ये पहिली व्हॅल्यू हॉरिझॉन्टल असते का व्हर्टिकल असते, डायमेन्शन कसं मेजर केलं जातं ते तुम्हाला समजून जाईल. तर मेन मुद्द्यावर येऊ आता. ओट्याचं क्षेत्रफळ दिले आहे अकरा फूट सहा इंच बाय पाच फूट, अकरा फूट सहा, आता अकरा फूट सहा इंच म्हणजे काय साडे अकरा फूट, कारण की बारा इंचाचा एक फूट होतो म्हणजे सहा इंचाचा अर्धा फूट झाला, म्हणजे साडे अकरा फूट गुणिले पाच म्हणजे ते उत्तर आलं तुमचं सत्तावन्न पॉईंट पाच स्क्वेअर फूट. तिसरा आता आपण काय करू, तिसरा बॉक्स कन्सिडर करू. आता आपण पस्तीस अंतर त्यापुढे आपल्याला हा पोर्च दिसतोय बघा दोन फूट आलेला, तर हा पोर्च तोही धरावा लागेल. तर तर किती येईल, ही बाजू हॉरिझॉन्टल बाजू ही पंधरा फूट सहा इंच म्हणजे काय झालं साडे पंधरा फूट, आणि हे दोन फूट एवढं जर पुढं आलेलं आहे, हा आपण धरलेलं नव्हतं स्क्वेअर फूटमध्ये, आपल्याला हे पण स्क्वेअर फूटमध्ये धरावं लागेल. मग हे किती आलं साडे पंधरा फूट गुणिले दोन फूट, किती आलं तुमचं एकतीस फूट. अजून एक राहिलं, अजून एक थोडासा बाहेर राहिला जिन्याचा पोर्शन बघा, तो पण धरावा लागेल, तो धरला नाही तर मग स्क्वेअर फूट आपलं चुकेल, तो पण धरावा लागेल. तो किती बाहेर आलेला आहे दीड फूट, आणि उभं माप किती त्याचं आठ फूट, म्हणजेच काय झालं दीड फूट गुणिले आठ फूट, बरोबर उत्तर आलं तुमचं बारा स्क्वेअर फूट.
म्हणजेच आता सगळ्यांची बेरीज करायची. काय काय आलं? आता ह्या सर्वांची बेरीज करावं लागेल. पहिले किती होतं तुमचं? नऊशे पंचेचाळीस स्क्वेअर फूट, दुसरं आहे तुमचं प्लस सत्तावन्न पॉईंट पाच स्क्वेअर फूट, नंतर आहे तुमचं एकतीस स्क्वेअर फूट, नंतर आहे तुमचं बारा स्क्वेअर फूट आणि सर्वात यांची बेरीज करून तुमचं उत्तर आलेलं आहे तुमचं एक हजार पंचेचाळीस पॉईंट पाच स्क्वेअर फूट. म्हणजेच आपला हा प्लॅन सर्व ओटा पोर्च धरून किती आला तर एक हजार पंचेचाळीस पॉईंट पाच स्क्वेअर फूट. काही डाऊट याच्यात? ओके. आता आपण अजून एक थोडंसं उदाहरण बघू. आता आपण अजून एक असेच उदाहरण घेऊ समजायला, म्हणजे अजून एक तुमचं थोडंसं क्लिअर होईल. आता आपण समजा अशी काहीतरी जागा घेतली, मी आता अशीच अंदाजे काहीतरी ड्रॉ करतो जागा. ठीक आहे. आता आपला आपण ह्या जागेचे स्क्वेअर फूट काढू, म्हणजे हा विषय डायरेक्ट फायनल होऊन जाईल. सेम तेच करायचे. काय करायचे? बॉक्स बॉक्स बनवून घ्यायचे. बॉक्स बॉक्स बनवून स्क्वेअर फूट काढायचं. स्क्वेअर फूट काढल्यानंतर सगळ्या बॉक्सची जे काही स्क्वेअर फूट आहे सर्वांची बेरीज करून टाकायची. आता पहिले मी काय करतो, याला ए म्हणतो, ह्या एचं क्षेत्रफळ काढतो. किती येते? तीस, आणि व्हर्टिकल किती येतं आहे टोटल? हे पन्नास आहे, पन्नासमधून इथलं हे दहा गेलं म्हणजे चाळीस राहिलं, म्हणजे तीस आणि दुसरी बाजू आली आपली चाळीस, म्हणजे काय करावं लागेल? तीस फूट गुणिले चाळीस फूट, किती उत्तर आलं तुमचं? बाराशे स्क्वेअर फूट झाला. पहिला एचा बॉक्स झाला. आता आपण बीचा बॉक्स काढू. बीचा बॉक्स किती? हे हॉरिझॉन्टल दहा फूट आहे, व्हर्टिकल किती इथे दिलं बघा दहा फूट, म्हणजे दहा बाय गुणिले दहा होईल. म्हणजे काय आलं तुमचं बीचं क्षेत्रफळ किती आला, बीचा एरिया किती आला? दहा गुणिले दहा, म्हणजे तुमचं आलं शंभर स्क्वेअर फूट आलं. आता लास्टचा राहिला सी. हा सीचं काय करावं लागेल? सेम प्रोसेस, दहा गुणिले दहा म्हणजे किती आलं ते पण आलं तुमचं शंभर स्क्वेअर फूट. आता या सर्वांची काय करायची? बेरीज करून घ्यायची. बाराशे प्लस शंभर प्लस शंभर किती आलं तुमचं उत्तर? चौदाशे स्क्वेअर फूट. म्हणजे हा जो प्लॅन आहे, ही जी जागा आहे तुमची किती आहे? चौदाशे स्क्वेअर फूट. धन्यवाद, आभार.
पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ही कमेंट तुमची. पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर घेण्याची जबाबदारी आमची. तुम्ही इथपर्यंत थांबला होता म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा तयार झाला यात ते मात्र शंका नाही. एक आपुलकीचा प्रश्न, कमेंट केली का? केली नसेल तर लगेच कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा ते. विषय किती सोपा असो, अवघड असो, साहित्य रिलेटेड असो, सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा पुस्तकातील एखादी अवघड कन्सेप्ट असो, दहावी बारावीच्या पुस्तकातील एखादी कन्सेप्ट असो, तुम्ही स्पर्धा परीक्षा करताय त्या रिलेटेड एखादा सब्जेक्ट असो, टॉपिक असो, सिव्हिल सॉफ्टवेअरच्या रिलेटेड किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस रिलेटेड काही असो, जसे की Excel, Word, P P T related, सामाजिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, बिंदास कमेंट करा. पुढचा व्हिडिओ आपण तोच घेण्याचा प्रयत्न करू. बॉस टेन्शन मत लो, बिंदास कमेंट करो.